aabhya आणि reshmaमधील जवळीकता वाढणार. तर नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आर पी अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे Dahavi a या वेब सिरीजमधील बासष्ट भागांमध्ये नेमकं काय काय घडणार आहे. तर तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये पाहिलंच आहे की शाळा तपासण्यासाठी काही शिक्षक येणार आहे, तर त्याची तयारी चालू आहे. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला सर्वजण एकत्र मिळून अभ्यास करत असताना पाहायला भेटले आणि नंतर पुढे reshma आणि पल्लवीकडून कपडे धुवून घेतात आणि पुढे आपल्याला भेटले की सर्व मुले शाळेत गेलेले असतात आणि शाळेमध्ये कुरकुटे सर त्यांना शाळा स्वच्छता करायला लावतात आणि कांबरे सर सर्वांचे उजळणी घेत असतात. त्यावेळी कांबरे सर असा एक प्रश्न विचारतात की ज्याचे उत्तर कुणालाच येत नाही. शिवाय reshma आणि तो प्रश्न स्त्री पुरुष समानतेवर असतो. या प्रश्नाचे उत्तर reshma खूपच चांगले देते आणि हेच उत्तर आपल्याला खूप आवडते आणि ह्याच पद्धतीने एपिसोडचा शेवट दाखवलेला आहे. तर पुढील येणार आहे एपिसोडमध्ये शंभर टक्के इन्स्पेक्शन होणार आहे आणि सर सुद्धा शाळेला बघायला येणार आहेत आणि सर आल्यानंतर सर्वजण चांगला प्रतिसाद देणार आहे त्यांना, त्यामुळे शाळेला चांगले नाव भेटणार आहे. तर हे सर्व आपल्याला येणार एपिसोडमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करून घ्या.